नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आम्ही देत आहोत ती आगोटची राखण. मंडळी, कोकणामध्ये राखण ही पद्धती पारंपरिक रित्या चा चालू असलेली हा रीतिरिवाज आहे. वाडवडिलांपासून जी चालत असलेली परंपरा ती अजूनही आम्ही कायम ठेवलेली आहे. तर मंडळी, राखण का देतात? तर गावच्या ग्रामदेवताला आणि गावच्या रखवादाराला आगोटची राखण दिली जाते. आमच्या गावामध्ये भैरी देवीची जत्रा झाल्याच्यानंतर आगोटची राखण देण्याची पद्धत आहे. कोणी जत्रा झाल्यावर लगेच देतं, तर कोणी उशिरा देतं. तर आज आम्ही देत आहोत राखण. मंडळी, राखण देताना अगोदर गावच्या ग्रामदेवताला नारळ दिला जातो आणि त्याच्यानंतर मग देवासमोर गाऱ्हाणं मांडलं जातं. जे काही आपल्या मनात असेल ते मनसायचं असतं आणि मग देवाला राखण द्यायची असते. ही प्रथा परंपरा कोकणात भरपूर वर्षांपासून चालू आहे आणि आता एकविसाव्या शतकात देखील ही प्रथा परंपरा कायम जपली जाते. हेच कोकणातील एक वैशिष्ट्य आहे. चला तर मग आता आम्ही राखण द्यायला निघालो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. मंडळी, आज सकाळपासून पावसाचा जोर कायम आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये ना अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे सरकारकडून. प्रत्येकाच्या मोबाईलवर हल्ली मेसेज येतातच अतिवृष्टीसाठी. तर सकाळपासून पावसाचा जोर कायमच आहे, प्रचंड प्रमाणात पाऊस. आत्ता थोडासा पावसाने उसंती घेतले, बाकी पाऊस जोरातच आहे एकदम. आणि आता परत आला बघा तिकडून भरून. तर मामा आता देत आहेत नारळ गावच्या ग्रामदेवताला.
नारळाला मोका दिला.
गावच्या पितरांना बघा अंड्याचा नैवेद्य दाखवून इथे पळसाच्या पानावरती तांदूळ ठेवून बळी दिला जातो.
हा. इकडे.
पाऊस आला तर आपण लवकर मोकळं मोकळं होऊ.
तेच करत असतं काय?
कसले मिठाचे पिसे आज शांतपणे का अंगावर नको ओरडू.
व्हिडिओ काढ जागांचे.
ए बाया ठेव.
हातात धरतच नाही.
तर आपण पाच जणच हा खायला आहोत.
हा तुम्हाला किती खायचं
कोण आहे तू, मी, म्हातारे, अक्षय, श्रद्धा.
काय बाबा.
आणि रात्री आठ वाजता गेलो तो कोंबडी बघायसाठी, कोंबडीच नाही भेटली. असं काढा
ते पार खरोशेपासून आलो जाऊ. वाड्याला ठेवलं आमच्या तरी वाड्यात भर पोरं तसं तवीकडे होता की ते कशी थांबते ते.
सगळी बेवडी ती.
कशाला काढते आता?
काढा दे तिला दिसतंय. अगं
हे ताट आण आणि कोयती तिकडे
होय काय कोयती
ताट आण, ताट आण.
साफ काढा.
चिकन वाईट तू हलवतो जोरात.
तिकडे घ्या ना पावसात. पाचशे रुपयाचा कोंबडा कातकऱ्यांकडे काय रे त्यांना खायला.
अरे कोयती काढ त्याला मामांचा मग धार आणते.
इकडे
कोंबडी नाही यंदा कोणाचीच राहिली. मी खा कापाल कशाने?
काय काय ते म्हातारी आणणार ना टाकता
हे कोंबडा खडक्याल कशाने? कोणाचा आता सांगता आहे म्हातारीला आणायला.
आणणार आहे हो हे घे.
कोण तुझ्या जोर आहे तेवढा मामाने तिकडे त्याचं ते हे पोराल किती लावाल पोराच्या कोयती
त्याला समजत नाही. कोणाचं पोलते नंतर दादा व बाया काय बघतस
किती नाही वाटतं. अरे म्हातारी आली तरी नाही आता म्हणतं खाली खाली पडला का काय
तुला काय आता समजतं.
इथे केला का काय खाली टाकाल तो
आण पाणी आण चल
आपण नाही येत करता
चल तू कर
बाई माणसानं करतात काय कधी अगे चल बाबा बघतोय हे आता जरा पावसाने ॲडव्हान्स केली
चल. काही जोर दाखवायचा नाही, काही स्वतःचा मोर दाखवायचा नाही.
तू बघ अंदा मोठं त्याच्यावर नाही बाबा दुसरा पाणी घेते. हम्म. हम्म.
तिकडे ठेव, इथं कुठे त्या पडीत घ्या.
नाही धुवाय टाकतं.
या पाणीवर जा.
तिकडे घ्या
कोंबडा मांजरलेला आहे.
मांदायला नाही.
मग
पिवळा पडला पा पावसाने कोंबडी कशी
हे घे. वाट लावशील खाली जाऊन पाणी टाक. हा जरा सांगितले मांस काढ वर उचल. हातावर कशी घे. हे अरे ताट देतेस ना एक
हो देते.
हलू नको, हलू नको, हाताची वाट लावशील. एक कोयती असे घरात नाही गेला तुमची
कोयते आहे तिकडं हाय, तिचा पण हे तुटला, दांडा तुटला.
सुरी आहे का?
सुरी आहे पण ती बारीक सुरी आहे त्या.
तुझ्या लग्नातली सुरी मस्त होती हो. कसला हात कापला होता माझा लिंबू कापताना.
नवीन नवीनच सुरी होते ना ते.
आहे काय ते
हे असं
नंतर खांद्यावर मास काय उचल.
सुकवलं आहे त्या.
काय उपयोग त्याचा? एकच खाऊ.
अरे इस्तो पेटव, तो कालीच भाजायला लागेल.
काय काय
कालीच कुठं आहे इस्तो बघ तुझी, तू इस्तो कुठं आहे?
काय काय टाक तिकडे काय.
नाही बाहेर इस्तो चांगला पेटू दे, कच्चा काय ठेवायचं काय?
अरे इस्तो भारी आहे ते, त्याला काय वाफ लागली का भाजलं ते.
हो खरी
पेट होतं.
चांगला भाजायला नको ते. देवाला फक्त निवड आहे, खायला आपणच आहे. कोयते धार कमी झाला. खंडातलं कातरी एक कोयती आण ना जरा.
कुठून आणू पैसे?
एकट्याने काय करू, मागचे जरा पगार घे बघ.
का टाईम आहे अजून, काही एवढी घाई पडा नाही. पाच वाजले.
असं असं ते
बाबा धग लागायचं नाही ना याला.
जरा साईडला घे.
काय नाही होणार, राहू दे.
नको
हलवलं तर आणि
थांब जरा, व्हायला आहे ना त्याचं काढलं. थांब जरा. हे खाली कोयती लागते म्हणून बोलू, उंच काय अर्ध्यानं का बाबा खूप फुटायचं खाली माहिती
भारजन देऊ का? भाऊ याची घडी घालता आम्ही घालतो.
आहे. काय करायचं माहिती आहे?
बस घे.
मी खांडकून देतो, तू लगेच सुरीने हे कर दे. हा मांस ह्याच्यात काढू परत अजून घे ना.
चल.
हे काय हे बारीक करू तू सुरी घे, कोयती आणता घरात ना, आहे ना घरी कोयती?
घरात आहे ना रे कोयती?
अरे ते तुटलेली कोयती.
त्याला काय होते कापायला?
पायाखाली धरायची.
हो कोयती आणता तो, तसं नाही होणार. धुवून घे परत कोयती.
सहाशे रुपये कोंबडा जरा कोंबडा फसला ना.
हं?
सहाशे रुपये कोंबडा फसला ना तुला
हो, रामचंद्र तात्याने एवढूसाच आणलेला.
एवढा.
राम एवढूसा पाच पाच सहा साडेपाचशेला देतच नव्हती. ते तात्या बोलले, वहिनी आपल्याला गरज आहे, घेणंच लागणार.
बघा इकडं खटकून झालं आहे कोंबड्याचं मटण. आता मामी बनवायला घेतील.
तिथे राहू दे ते, तिथे काय काय
आणि बघा इकडं मामींनी मसाला रेडी केला आहे. मी घेतलं आता मटण बनवायला. सुकं
काय तरी जरा पत्त्या नाही लागायचा.
व्हिडिओ.
धुवून टाकते ते काटक्या लागल्या असतील त्याला.
तेल व्हायचंच टाकलं.
मसाला चांगला परतून घेतल्यानंतर मामींनी टाकलं चिकन मटन. मस्त असं त्याला आता फ्राय करून घेतो. आता टाकले हळद.
तो आला ना? आला काय आला?
आणि आता काय मामी वाटण ना,
ठेव, जात आपण.
खाली चांगलं तेल पाणी वर
झालं आलाय पण पाणी पिऊ दे मला बाबा, तू बनव आता. चटणी बिटणी आणलीस का काय?
हम्म.
काय काय?
म्हणून.
राखून.
हे इकडं बनवले कालवण, इकडे कोंबड्याचं सुक्का, हा इकडे भात आणि इकडे आहे भाकरी. जेवणात बघा इकडे आहे भाकरी, इकडे आहे रस्सा, इकडे आहे सुक्का, इथे घेतला कांदा लिंबू आणि भात नंतर घेऊया.
झोप आहे.
अं, मंडळी अं, या तर मग जेवायला. जेवायला बघा इकडे बसले श्रद्धा, तिकडे आई, इकडे मामी, इकडे मामा. या तर मग मंडळी जेवायला सुरुवात करतोय. रस्सा बनवला होता मस्त एकदम झणझणीत, भाकरी होती, भात खात होता, भरपूर पोटभर जेवलो आणि आता जरा बाहेर फिरतोय. अ, तर मी हा व्हिडिओ आता इथंच थांबवत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.